Hello guys, welcome to ShubhAnu Vlogs. आज आमची गाडी बघा, अजून पण बंद आहे बिचारी. कधी चालू होईल काय माहीत, कधी आम्ही रिपेअरिंगला टाकू बिचारीला. शुभमला ही गाडी जास्तच आवडते जरा, म्हणून तो कधीपासून तिच्या मागे लागलाय. आता पण रिपेअर करायचा विचार आहे त्याचा, पण मी नाही करून देणार, त्याला नाही येत.
गाईज, या गाडीचा आता नवीन सीन माहिती पडला आहे. बाबा शोरूमला गेले होते, तर बाबा त्यांना सांगायचे गाडी चालता चालता बंद पडते म्हणून मी चालवत नाही, आणि ते सांगत होते की तुम्ही चालवत नाही म्हणून बंद पडते. आता एका नवीनच ट्विस्ट आहे त्याच्यात. आता ती कधी चालवते तिचं काय माहिती नाही. तोपर्यंत आम्ही चाललो आता बाहेर फिरण्यासाठी.
काहीच कासव बघा.
इकडे इकडे ऑरेंज कुठे? ऑरेंज ऑरेंज
वा,
गेली बघ ती ऑरेंज. कासव तर बघ किती ते. एक दोन तीन चार पाच.
त्यांना वाटतं आम्ही काहीतरी खायला आणलंय म्हणून ते वर आलेत.
ऑरेंज आली बघ, ऑरेंज आली. ती बघ, ती ऑरेंज बघ तिकडे. ही बघ, ही बघ, ही ऑरेंज बघ.
ऑरेंज कलरचा फिश आहे. वा,
कासवाला बघ. ते काय सगळे कपल दिसतात मला कासवचे.
इथे ऑरेंज कलरचे दोन फिश आहेत आता.
चल यांना काहीतरी खायला घेऊन चल आपण.
ब्रेड आणला पाहिजे होता.
चला.
हॅलो गाईज, आता इथे बघा किती बदक आहेत. ते घाबरतील म्हणून आम्ही जास्त जवळ जात नाही. इकडे अजून आहेत पुढे, बघा किती बदक आहेत तिथे, बघू शकता. आत्ताच त्यांची आंघोळ झाली आहे, आता ते परत आंघोळ करायला पाण्यात जाणार.
गाईज, आता आम्ही बीचवर पोहोचलोय. आता बघू शकता तुम्ही बीच कसं दिसतंय ते इथून.
आज जास्त भरती नाहीये, नॉर्मल आहे.
आज एकदम ओके ओके पाणी आहे. आता आम्ही आलो इथे बीचवर. आता आम्ही थोडा एन्जॉय करतो, नंतर आम्ही डायरेक्ट घरी जाऊ. तर आजचा व्लॉग आपण इथेच संपवू. भेटू आपल्या उद्याच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Bye bye.